नांदेडच्या जुन्या शहरातील आंतरजातीय प्रेम प्रकरणातून सक्षम ताटे या तरुणाची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी सक्षम ताटे याच्या आईच्या फिर्यादीवरून अॅट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. समाज कल्याण विभागाच्या वतीने सक्षम ताटे यांच्या कुटुंबास 8,25,000ची आर्थिक मदत तसेच परिवारातील एका सदस्यास शासकीय नोकरी देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. समाज कल्याण विभागातर्फे 4,12,500 रुपयाचा पहिला हप्ता मंजूर करण्यात आला होता.
एड बॉक्स प्रत्येक असणं गरजेचं आहे.
मात्र ताटे परिवारातील सदस्याच्या बँक खात्याबाबत काही तांत्रिक अडचणी असल्याने रक्कम जमा होऊ शकली नव्हती.
आपण विद्यार्थ्यांच्या जेवणाकडे व्यवस्थित लक्ष देणार.
आता त्या अडचणी दूर करण्यात आल्या असून आज किंवा उद्यापर्यंत ही रक्कम खात्यात जमा होईल, अशी माहिती सहाय्यक समाज कल्याण आयुक्त शिवानंद मिनगिरे यांनी दिली.
फर्स्ट एड बॉक्समध्ये ज्या काही औषधी आहेत त्या प्राथमिक दृष्टिकोनातून आपण त्यांचं जे काही आजार असतील किंवा प्राथमिक याच्यानुसार आपण त्यांना सोयीसुविधा उपलब्ध करून देणं आपलं काम आहे.
उर्वरित रक्कम चार्जशीट दाखल झाल्यानंतर कुटुंबाच्या खात्यात जमा करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले.
विद्यार्थ्यांना वेळोवेळी मार्ग. नांदेड येथे 27 नोव्हेंबर या दिवशी एक दुःखद घटना घडली होती. त्या दिवशी सक्षम ताटे यांचा खून या ठिकाणी झाला होता. त्या अनुषंगाने सदर प्रकरणामधील सर्व आरोपींना पोलीस विभागाच्या वतीने अटक करण्यात आलेली आहे. तसेच समाज कल्याणच्या वतीने सक्षम ताटे यांच्या कुटुंबाला आपण अर्थसहाय्य करत असतो. अर्थसहाय्यामध्ये आपण खून प्रकरणामध्ये 8,25,000 रुपये रक्कम त्यांच्या फॅमिलीमधल्या लोकांना देतो. तर सक्षम ताटे यांच्या आईच्या नावाने आपल्याकडं फिर्याद आलेली होती आणि FIRच्या अनुषंगाने आपण प्रथम हप्ता म्हणून 4,12,500 ही रक्कम आपण त्यांच्या अकाउंटला जमा करण्यासाठी प्रोसेस करत होतो. तथापि त्यांच्या अकाउंटचा प्रॉब्लेम असल्यामुळे त्यांना परत एकदा आपण डिटेल्स घेऊन आणि त्यांचं सेपरेट अकाउंट काढून SBI बँकेमध्ये त्यांच्या अकाउंटला आपण प्रोसेस करत आहोत. आज किंवा उद्या त्यांच्या अकाउंटवर सदरीलची रक्कम 4,12,500 ही जमा होईल. त्यानंतर संबंधित पीडित कुटुंबाच्या घरी जाऊन आम्ही प्रत्यक्ष चर्चा केली. प्रत्यक्ष चर्चा करून शासनाकडून सर्व जे काही असेल, ज्या योजना असतील, आमच्याकडून अर्थसहाय्य असेल किंवा शासकीय नोकरी देण्याची प्रक्रिया असेल, त्या संदर्भामध्ये आम्ही सर्व सविस्तर त्यांच्याशी चर्चा करून त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. त्या कुटुंबातील पात्र व्यक्तींना आपण शासकीय नोकरी उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने आपण प्रक्रिया करत आहोत. लवकरच त्यांना आपण शासकीय नोकरी पण देण्याचं म्हणजे शासन स्तरावरून निर्णय घेण्यात येणार आहे. तसेच सदरील कुटुंबाला कुठलाही त्रास होऊ नये या अनुषंगाने पोलीस विभागाकडून जे काही त्यांना सुरक्षा प्रदान करण्याची प्रक्रिया आहे ते पण पोलीस विभागाकडून करण्यात येत आहे. माननीय IG साहेब, माननीय जिल्हाधिकारी महोदय, माननीय पोलीस अधीक्षक महोदय यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली पीडित कुटुंबाला न्याय देण्याच्या उद्देशाने सामाजिक न्याय विभागाकडून पूर्णपणे प्रयत्न आम्ही करत आहोत.
उर्वरित रक्कम कधी
4,12,500 FIRवर दिल्याच्या नंतर उर्वरित रक्कम आपण संबंधितांचे चार्जशीट माननीय न्यायालयामध्ये गेल्याच्या नंतर आम्ही त्यांना देणार आहोत.